Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असे तिघेही तीन ठिकाणांहून येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात आज होम मैदानावर दुपारी होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमावर सुमारे सहा कोटी रुपयांचा चुराडा होत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकाळी नऊ वाजता सोलापुरात आले असून ते अक्कलकोटमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे भूमिपूजन करून बारा वाजता कार्यक्रमस्थळी येणार आहेत. अजित पवार हे बारामतीमधून सोलापुरात येत आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे हे सव्वा बारा वाजता विशेष विमानाने Solapur विमानतळावर येणार आहेत. मराठा समाजाच्या आंदोलकांसंदर्भात एका शिष्टमंडळात विचारविनिमय करण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज मुंबईमध्येच राहणार आहेत. त्यामुळे ते या कार्यक्रमाला येणार नाहीत. दुपारी साडेबारा ते अडीच असा दोन तासांचा सोलापुरातील कार्यक्रम वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे. भला मोठा शामियाना, सुमारे चाळीस हजार महिलांना बसण्याची व्यवस्था, व्यासपीठावर साठ मान्यवर, या तीनही मान्यवरांसाठी आलेल्या तीन व्हॅनिटी व्हॅन तसेच सुमारे नऊ एलईडी स्क्रीनची व्यवस्था कार्यक्रमाच्या ठिकाणी करण्यात आली आहे. सोलापुरात जागोजागी शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बॅनर तसेच फलक लावले आहेत. सोलापूरच्या प्रश्नासंदर्भात आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काय बोलतील याकडे सर्वांचेच लक्ष आहे. Solapur शहर मध्य मतदारसंघातून प्राध्यापक शिवाजी सावंत, मनीष काळजे आणि ज्योती वाघमारे इच्छुक. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी लावलेल्या डिजिटल फलकामधून इच्छा केली व्यक्त. हरियाणात काँग्रेसची मुसंडी, एक हाती सत्ता स्थापन करणार. काँग्रेस बासष्टहून अधिक जागांवर आघाडीवर, तर भाजपला चोवीस जागांची आघाडी. जम्मू काश्मीर विधानसभेच्या मतमोजणी काळानुसार काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सची एकोणपन्नासहून अधिक जागांवर आघाडी, भाजपला मोठा धक्का. Solapur बार्शी बाजार समितीसह तसेच राज्यभरातील सेहेचाळीस सहकारी संस्थांच्या जाहीर झालेल्या निवडणुका एकतीस डिसेंबरपर्यंत पुन्हा पुढे ढकलल्या. आज सायंकाळी चार वाजता आचारसंहिता लागण्यापूर्वीची होणार महायुती सरकारची शेवटची कॅबिनेट मीटिंग.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
माढा मतदारसंघात आमदार बबनराव शिंदे विरुद्ध त्यांचे पुतणे धनराज असा काका पुतणेचा वाद संपुष्टात. धनराज शिंदे यांचे वडील रमेश शिंदे म्हणाले, आम्ही तुर्तास राजकारण थांबवत आहोत. जुळे सोलापुरात अथर्व दिनेश जाधवच्या खुनास जबाबदार असल्याप्रकरणी अवंतीनगर येथील प्रसादराजे लोंढे याला पोलिसांनी केली अटक. शरद पवार आजपासून सलग तीन दिवस घेणार इच्छुकांच्या मुलाखती. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात देखील मॅरेथॉन बैठका सुरू. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी Solapur विमानतळावरून होम मैदानापर्यंत विविध ठिकाणी उभारले मनमानी पद्धतीने बॅनर्स आणि डिजिटल फलक. सोलापुरातील बेलाटीजवळ असलेल्या संत बाळूमामा मंदिरात बारा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन. Solapur चे मुद्रांक जिल्हाधिकारी प्रकाश खोमणे म्हणाले, शंभर रुपयांच्या मुद्रांक विक्री बंदीची केवळ अफवा. Solapur जिल्ह्यातून दहा लाख सात हजार आठशे एकोणऐंशी महिलांचे अर्ज लाडकी बहीण योजनेसाठी ठरले पात्र. भरघोस परताव्याचे आमिष दाखवत देशात कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या पर्ल ॲग्रो या कंपनीवर चव्वेचाळीस ठिकाणी घातले छापे. धनगड संपुष्टात. सरकारने काढलेल्या धनगर जातीचे दाखले रद्द. धनगर आरक्षणात आडवा येणारा महत्त्वाचा मुद्दा निकाली.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
अकोल्यात रिहरपेठ भागात दोन गटात तणाव, दगडफेक आणि जाळपोळ. पोलिसांसह दंगा काबू पथकही रस्त्यावर. यंदाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी जोशी यांना जाहीर. शेतकऱ्यांसाठी देशातील सर्वात मोठ्या सोलर जनरेशन योजनेचा नागपुरात झाला शुभारंभ. पाच हजारांहून अधिक जास्त नवे रोजगार निर्माण होणार. रत्नागिरीत वक्फ बोर्डाच्या उद्घाटन कार्यक्रमावेळी राडा. उदय सामंतांना भाजप कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे.
Maharashtra तील जनता लवकरच हिशेब करणार, व्हिडिओ शेअर करत प्रियंका गांधींचा महायुतीला इशारा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मालवण येथील किल्ले सिंधुदुर्गला युनेस्कोच्या पथकाने भेट देऊन केली पाहणी. आमच्या तालुक्यात मोगलाई लागली नाही, येत्या काही काळात आम्ही ती दाखवून देऊ, रोहित पाटलांकडून संजय पाटलांना ओपन चॅलेंज. धनगड आरक्षण रद्द करण्याच्या निर्णयाला नरहरी झिरवाळ आव्हान देणार, बोगस आदिवासीचे दाखले रद्द करण्याचीही मागणी. नवी मुंबई विमानतळाला स्वर्गीय दी बा पाटील यांचे नाव, प्रस्तावाला मंजुरी मिळण्यासाठी राज्यातील नेते दिल्ली. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.